नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण रोज काही ना काही गोडाचा नैवेद्य करत असतो. म्हणजे अगदी गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत आपण काहीतरी गोड बनवत असतो. तर त्याच्यामध्ये मोदक असो, पेढे असो किंवा दुसरं काहीही गोडाचा पदार्थ आपण करत असतो. तर मी आज गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी २ प्रकारचे मोदक करणार आहे. ते म्हणजे पनीर केशर मोदक आणि दुसरा काजू केशर मोदक. बनवायला अगदी सोपे, पटकन होणारे आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला प्रकार म्हणजे काजू केशर मोदक. तर त्याला लागणारं साहित्य, मी इथे 1 कप म्हणजे ह्या वाटीचं प्रमाण घेऊन काजू घेतले आहेत. हे काजू मी अर्धा तास आधी फ्रीझरमध्ये ठेवले होते. त्याच्यानंतर वेलची पूड लागणार आहे, 1 कप म्हणजे 1 वाटी साखर लागणार आहे. त्याच्यानंतर मी इथे पिस्त्याची पूड घेतली आहे, हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर 2 ते 3 चमचे पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये मी थोडासा केसर भिजून ठेवला होता अर्धा तास आधी. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला इथे काजूची पावडर करून घ्यायची आहे. तर त्यासाठी थोडे थोडे काजू मिक्सरच्या भांड्यात घेऊन चालू बंद मोडवरती आपल्याला हे बारीक पूड करून घ्यायचे, म्हणजे बारीक वाटून घ्यायचे. कंटिन्यू चालू ठेवला मिक्सर तर त्याच्यातून तेल रिलीज होईल आणि याच्या गुठळ्या तयार होतील. त्यामुळे चालू बंद चालू बंद करून आपण याची पावडर करून घ्यायची. मी काजूची सगळी पावडर करून घेतली, बघू शकता तुम्ही. चालू बंद चालू बंद करत मी हे पावडर करून घेतली. कंटिन्यू मिक्सर चालू ठेवला तर ह्याला तेल सुटेल आणि ह्याचा घट्टसर असा गोळा तयार होईल. त्यामुळे चालू बंद करतच आपल्याला ही पावडर करून घ्यायची आहे. आता मी गॅसवरती पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण साखर टाकून घ्यायची आहे. ही 1 वाटी म्हणजे जे घेतलं होतं त्या वाटीचं प्रमाण घेऊन मी साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी मिक्स करायचे आणि पाण्याला छान उकळी काढून घ्यायची, म्हणजे साखर पूर्ण वितळून घ्यायची आपल्याला. ही साखर पूर्णपणे वितळली गेली अगदी 2 मिनिटातच. आता आपल्याला हे केसरचं पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला केसर घालायचा नसेल तर तुम्ही याच्याऐवजी खायचा रंग वापरला तरीही चालेल, पण आपण काजू केशर मोदक करतोय त्यामुळे केसर घालणं आवश्यक आहे. केसर टाकल्यामुळे छान रंग आला आहे. आणखीन एखाद मिनिटभर आपण हे छान उकळून घ्यायचं आहे हा पाक. केशरचं पाणी टाकून आणखीन एकाच मिनिटभर हे छान पाक मी शिजवून घेतलाय. आता आपण चेक करूया. थोडीशी तार व्हायला लागली का आपण याच्यामध्ये ही काजूची पावडर टाकून घ्यायची आहे. अजून पाक तयार झालेला नाहीये, थोडासा चिकटसर झालाय. आणखीन एखाद मिनिटभर हे छान आपण पाक शिजवून घेऊया. केसरचं पाणी टाकून अर्धा मिनिटभर मी आणखीन पाक शिजवून घेतलाय. आता आपण चेक करूया. मी गॅसची फ्लेम लो ठेवली आहे आणि कडेनी नेहमी पाक चेक करायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे, नाहीतर पाक आपला पुढे जाईल. आता चेक करूया.
तार होतीये पण तुटली जाते. इतपतच आपल्याला हे साखरेचा पाक तयार करायचा आहे. आता आपण याच्यामध्ये हे काजूचं मिश्रण आहे ते टाकून घेऊया. हे काजूचं मिश्रण आहे ते आपण आता याच्यामध्ये टाकून घ्यायचे, थोडं थोडं करून मिक्स करायचे. काजूची पावडर टाकून छान मिक्स करून घेतले. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि जोपर्यंत मिश्रण पॅन सोडत नाही तोपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण मी छान 7 मिनिटं शिजवून घेतले, तुम्ही बघू शकता. आता पॅन सोडायला लागलं आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेऊया. एक अर्धा चमचा वेलची पूड टाकते, पाव चमचा, अर्धा म्हणजे माझा हा छोटा चमचा आहे म्हणून मी अर्धा चमचा बोलली. त्यानंतर थोडीशी पिस्त्याची पावडर टाकते, ही ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आता मिक्स करायचं आहे आणि ज्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे त्याला मी तूप लावून ठेवलं आहे. आता हे मिश्रण आपण याच्यामध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आपल्याला हे. पिस्त्याची पावडर आणि वेलची पूड टाकून मी मिक्स करून घेतले. आता आपण हे काढून घेऊया. गॅस मी बंद करते. तुम्ही याच्यातच थंड केलं तरी चालेल, पण पॅन गरम आहे त्यामुळे जास्त शिजलं जाईल. तर मी हे ताटामध्ये काढून घेते आणि पूर्ण आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. काजूचं मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण इथे पनीर केशर मोदक करून घ्या. तर त्यासाठी मी इथे 200 ग्रॅम पनीर घेतले, पनीरचे तुकडे आहेत. त्याच्यानंतर 4 चमचे मी पिठी साखर घेतली आहे. त्यानंतर पाव कप मिल्क पावडर, त्यानंतर 2 ते 3 चमचे मी गरम दुधामध्ये केशर टाकून ठेवला होता ते घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या लागणार आहे, हे ऑप्शनल आहे. त्यानंतर पिस्त्याची पावडर हेही ऑप्शनल आहे आणि वेलची पूड. चला आता बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला पनीर मिक्सरमध्ये घालून ह्याची पेस्ट करून घ्यायची, म्हणजे हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता मी हे बारीक पेस्ट करून घेते याची. काजूचं मिश्रण छान थंड झालंय. आता आपण याचे मोदक वळून घेऊया. आता ह्याला मी थोडंसं केसर लावते, हा ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी चालेल. आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आणि शेंड्याला असं मिश्रण लावून घेते जेणेकरून हे हलणार नाही. आता हे बंद करायचे आणि याच्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकून घ्यायचे. हा 1 नंबरचा साचा आहे, तुम्ही याच्याऐवजी मोठा वापरला तरी चालेल, पण माझ्याकडे हाच आहे. आता हे छान दाबून दाबून घ्यायचं आहे आणि मिश्रण छान भरून घ्यायचं आहे. जास्तीचं मिश्रण काढून टाकायचं. आता काढून घेऊया.
बघू शकता किती सुरेख मोदक झाला आहे. आणखीन एक करून दाखवते. केसर लावणं अगदी ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीही चालेल, पण दिसायला छान दिसतं म्हणून मी लावते. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या कॉर्नरला थोडंसं मिश्रण लावून घेते जेणेकरून हलणार नाही. बंद करायचं आहे आणि असं मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान दाबून दाबून भरायचं आहे. दुसरा पण मोदक तयार आहे, काढून घेऊया. किती सुरेख दिसतोय ना. आता ह्याला ना मी थोडीशी काजूची पावडर लावते. हे ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी चालेल, पण दिसायला छान दिसतं म्हणून मी लावते. आता अशाच पद्धतीने मी सगळे मोदक करून घेते. असं काजूची पावडर लावून घेतली की छान दिसतं ना. आता अशाच पद्धतीने मी सगळे मोदक करून घेते. काजू केशर मोदक बनवून तयार आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये 17 ते 18 मोदक तयार होतात. आता मी थोडेसे काढून घेतले. आता आपण पनीर केशर मोदक बनवायला सुरुवात करूया. तर मी पनीर मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आता गॅसवरती मी नॉनस्टिकचा पॅन गरम करण्यासाठी ठेवला. त्यामध्ये एक छोटा चमचा मी तूप टाकले आणि हे जे पनीर आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. थोड्या गुठळ्या मोडून घ्यायच्या त्याच्या. याच्यामध्ये 3 ते 4 चमचे पिठी साखर टाकायची आहे, कारण का आपण याच्यामध्ये मिल्क पावडर टाकणार आहोत त्यामुळे कमीच टाकायची, कारण का मिल्क पावडर सुद्धा गोड असते. आता पिठी साखर टाकून मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. ही पाव कप मिल्क पावडर आहे, म्हणजे जवळजवळ 4 चमचे. आता हे मिक्स करून घ्यायचे आणि छान परतून सुद्धा घ्यायचे आपल्याला, मिक्स करून घ्यायचे आधी. याच्यामध्ये मी जे केसर टाकलेलं दूध आहे ते सुद्धा टाकून घेते, म्हणजे छान पिवळा रंग येईल. आता हे मिक्स करून घ्यायचे. मिश्रण मी छान 5 मिनिटं परतून घेतलंय, छान घट्टसर गोळा व्हायला लागलाय. आता आपण याच्यामध्ये वेलची पूड टाकायची आणि त्याच्यानंतर पिस्त्याची जी पावडर आहे ती टाकायची. ही पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीही चालेल, असे पण मोदक छान लागतात. आता हे मिक्स करायचे आणि याच्यामध्ये पाव चमचा वेलची पूड टाकायची.
ही नुसती वेलची पूड आहे त्यामुळे मी पाव चमचा टाकते. जर साखर आणि वेलची पूड मिक्स असेल तर अर्धा चमचा टाका. आता हे मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. पनीरचं मिश्रण छान थंड झालं आहे. आता साच्याला थोडंसं तूप लावून घेऊया. त्याआधी ह्याच्यामध्ये थोड्याशा गुलाब पाकळ्या टाकून घेऊया. ह्या पूर्णतः ऑप्शनल आहेत, नाही टाकलं तरीही चालेल, पण दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी टाकते. हे मिक्स करायचे आणि हे मिश्रण आपण याच्यामध्ये भरून घ्यायचे, म्हणजे मोदक करून घ्यायचे छान असे, छान असं दाबून दाबून भरायचे. जास्तीचं मिश्रण काढून टाकायचं. छान असा मोदक आपला तयार होतो. आता अशाच पद्धतीने मी सगळे मोदक करून घेते. पनीर केसर मोदक बनवून तयार आहे. एवढ्या प्रमाणामध्ये 12 ते 13 मोदक तयार होतात. पनीर केशर मोदक खूप छान लागतात. हे मोदक अगदी मऊसूद झाला आहे, खायला पण खूप छान लागतात. आणि दुसरा आहे काजू केशर मोदक, हा सुद्धा खूप छान झाला आहे. मला तोडायला फार जीवावरती येतं, पण हा सुद्धा खूप मऊ झाला आहे, म्हणजे अगदी छान मऊसूद झाला आहे. जसे बाजारात विकत मिळतात त्या पद्धतीचेच हे मोदक तयार झाले आहेत. काजू केशर मोदक आणि पनीर केशर मोदक दोन्हीही मोदक अप्रतिम लागतात. तुम्ही हे घरी एकदा नक्की ट्राय करा. काजू केशर मोदक आणि पनीर केशर मोदक दोन्ही बनवून तयार आहे. खायला खूप अप्रतिम लागतात आणि करायला खूप सोपे आहेत, पटकन तयार होतात. तुम्ही या गणपतीला हे दोन्ही मोदक घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छान अशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.